नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गिट्सचे गुलाबजाम बनवणार आहोत. चला आपण सुरुवात करूया. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. मध्ये मी पाव किलो मावा घेतला आहे, हा मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये आपण आता यामध्ये मावा घातला आहे, तो चांगला मी मिक्स करून घेणार आहे, चांगला एकजीव करून घेणार आहे. चांगला मिक्स झाला आहे. मी आता थोडं थोडं दूध घालून चांगलं हे मिश्रण मळून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला पीठ मळून झाला आहे. आता आपण हाताला थोडं तूप लावून असं एक एक उंडा घेऊन त्याचा आपण गुलाबजाम तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपण गोल आकाराचे गुलाबजाम तयार करून घेऊया. मी आता सर्व गुलाबजाम तयार करून घेत आहे. प्रकारे आपले गोले तयार करून झाले आहेत. आपण आता तळून घेऊया. मी तेल तापत ठेवला होता, तेल आता चांगला तापला आहे, तर मी एक एक गुलाबजाम सोडून घेत आहे. आपण आता गुलाबजामसाठी पाक करून घेणार आहोत. त्यासाठी मी प्रथम पाणी घालते, त्यामध्ये मी एक वाटी साखर घालते. त्यानंतर मी 2-3 केसराच्या काड्या घालते. आपल्या पाकाला छान अशी उकळी आली आहे, बघू शकता. मी साखरेच्या पाकात इलायची पावडर टाकून घेत आहे. इकडे मी गुलाबजाम सोडून घेतले होते, ते छानपैकी आता गोल्डन कलर येत आहे. मस्तपैकी असं गोल्डन कलर आलेला आहे. मस्त आपल्या गुलाबजामला आता छानपैकी कलर आलेला आहे, बघू शकता. मी आता हे काढून घेत आहे. चला तर आपण गुलाबजाम आता पाकात घालून घेऊया. आपण आता गुलाबजाम पाकामध्ये टाकून घेतले आहेत, ते आपण आता 1 तासासाठी ठेवून घेऊया. 1 तासानंतर आपले गुलाबजाम छान असे डबल झाले आहेत आणि असे ज्युसी झाले आहेत, बघू शकता.